विद्यार्थी वाचायला शिकले तरच ते पुढच्या शिक्षणासाठी व भविष्यातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी तयार होऊ शकतात. पण नास, असर यासारख्या वेगवेगळ्या शासकीय व अर्धशासकीय सर्वेंमध्ये व अभ्यासांमध्ये आपण पाहतो की बहुतांश विद्यार्थी अजूनही एखादी छोटी गोष्ट वाचण्यासाठी पुरेसे सक्षम नाहीत. उदाहरणार्थ, नुकताच आलेल्या असर रिपोर्टनुसार महाराष्ट्रातील इयत्ता चौथीचे जवळपास पन्नास टक्के विद्यार्थी छोटी गोष्ट वाचू शकत नाहीत. लहान वयात हे वाचन कौशल्य विकसित झाले नाही तर विद्यार्थी आठवी दहावीपर्यंत तसाच ओढला जातो व वर्गात होणारे शिक्षण व अभ्यास यापासून वंचित राहून जातो. ठाणे जिल्हा परिषदेचे उदाहरण घेतले तर आपल्या सर्व तेराशे अठ्ठावीस जिल्हा परिषद शाळांमध्ये मिळून पहिली ते आठवीचे सुमारे त्र्याहत्तर हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. असर दोन हजार बावीसच्या अहवालानुसार इयत्ता सहावी ते आठवीच्या साठ टक्के विद्यार्थ्यांना चांगले वाचता येत होते, तर फक्त वीस टक्के विद्यार्थ्यांना भागाकार करता येत होता. मागील आठ महिन्यांपासून आम्ही जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या पायाभूत क्षमतांवर विशेष काम केले आहे व मराठी गोष्ट वाचता येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या तीस टक्क्यांनी वाढली आहे. उर्दू भाषेत गोष्ट वाचता येणारे विद्यार्थी दुप्पट झाले आहेत. भागाकार करता येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पन्नास टक्क्यांनी वाढली आहे, तर इंग्रजी गोष्ट वाचू शकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दुप्पट झाली आहे. आणि नुकत्याच झालेल्या असर दोन हजार चोवीसच्या सर्वेमध्येही सदर प्रगती दिसून आलेली आहे. मला असं वाटतं की जी गोष्ट मोजली जाते तिच्यातच प्रगती होऊ शकते. पण त्र्याहत्तर हजार विद्यार्थ्यांच्या पायाभूत क्षमतांचा स्तर मोजणे, त्या माहितीचे विश्लेषण करणे, त्यानुसार प्रकल्प आखणे आणि आपण योग्य दिशेने जातोय हे कळण्यासाठी सातत्याने मूल्यमापन करणे हे मोठे आव्हान होते. आणि विशेष म्हणजे शिक्षक व प्रशासकीय यंत्रणा यांना सोपी वाटेल, त्यांना आवडेल, त्यांच्या क्षमतांचा योग्य वापर होईल अशी प्रणाली तयार करणे आव्हानात्मक होते. इथे आम्ही तंत्रज्ञानाचा वापर करूया असे ठरवले. Vowels of the People Association म्हणजेच वोपा या सामाजिक संस्थेच्या मदतीने आम्ही या कार्यक्रमासाठी उपयुक्त असे तंत्रज्ञान उभे केले. कार्यक्रमाच्या गरजा समजून घेतल्या आणि जिल्हा पातळीवर प्रत्येक शिक्षक, मुख्याध्यापक, प्रशासकीय अधिकारी यांना सहज वापरता येईल अशी प्रणाली विकसित केली. व्ही स्कूल नावाच्या मोबाईल ॲपमध्ये या प्रणालीचा समावेश करण्यात आला. या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाला आम्ही एक मिशनचे स्वरूप दिले. मिशन दिशा म्हणजेच District Initiative for Improving Students Holistic Achievements. जिल्ह्यातील प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पायाभूत क्षमता व संख्याज्ञान वाढवण्यासाठी हे मिशन कार्यरत आहे. या कार्यक्रमामध्ये काही महत्त्वाचे टप्पे आहेत.
त्यातला पहिला टप्पा म्हणजे आसरसारख्या बऱ्याच अभ्यासांमध्ये नमुना सर्वेक्षण करण्यात येते, परंतु त्यामुळे वेळीच कोर्स करेक्शन करता येणे शक्य होत नाही. म्हणून आम्ही ठरवले की जिल्ह्यातील प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पायाभूत कौशल्याचे प्रत्येक महिन्यामध्ये मूल्यमापन करणे गरजेचे आहे आणि ते करताना विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांनाही ही प्रक्रिया आनंददायी वाटली पाहिजे यासाठी अतिशय सोपी अशी पद्धत आम्ही अंगीकारली. म्हणून गेल्या सात महिन्यांमध्ये जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांचे मिळून पंचवीस लाखांपेक्षा अधिक मूल्यमापन चाचण्या कुठल्याही अडचणीशिवाय पार पडल्या आहेत आणि शिक्षक व प्रशासकीय यंत्रणेने या पद्धतीबद्दल समाधान व्यक्त केले आहे. यातला दुसरा टप्पा असा की या मूल्यमापनाचा अहवाल व माहिती त्या शिक्षकाला, मुख्याध्यापकांना लगेच उपलब्ध झाली पाहिजे. कारण बरेच वेळा आपण पाहतो की शिक्षक अशी माहिती गोळा करून देतात, परंतु त्यांच्याच विद्यार्थ्यांची ही माहिती व विश्लेषण त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही आणि मग त्यांना या प्रक्रियेतून डावलल्याची भावना निर्माण होते आणि खरे तर असे करणे संयुक्तिक देखील नाही. म्हणून तो मिशन दिशामध्ये शिक्षक व मुख्याध्यापकांना त्यांना त्यांच्या विद्यार्थ्यांची माहिती व विश्लेषण देऊन त्यांचीही हात बळकट केलेली आहे. तिसरा टप्पा असा की या माहितीचा आणि विश्लेषणाचा उपयोग करून प्रत्येक शाळा, केंद्र आणि तालुका स्तरावरील रचना आपापल्या प्रगतीचे नियोजन तयार करते. उदाहरणार्थ, केंद्रप्रमुख सर्व शाळांची बैठक घेऊन सर्व शाळांच्या प्रगतीचा विषयनिहाय आलेख पाहू शकतात, तुलना करू शकतात व त्यानुसार शाळांचे कौतुक करू शकतात. यासाठी लागणारी सर्व माहिती, आलेख या सर्व यंत्रणेच्या मोबाईलवर वीस्कूल ॲपमध्ये लगेच उपलब्ध आहे. तालुका स्तरावरील गट शिक्षणाधिकारी हे आपल्या अधीनस्थ सर्व केंद्र तसेच शाळांचा प्रगती आलेख पाहू शकतात व त्यानुसार अधिकचा आढावा, प्रशिक्षण इत्यादींचे नियोजन करू शकतात. आता येऊया आपण चौथ्या टप्प्याकडे. मिशन दिशाचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणजे सातत्यपूर्ण प्रशिक्षण. प्रत्येक शनिवारी डाएटतर्फे कृतींचा शनिवार हा उपक्रम आम्ही चालू केला आहे, ज्यामध्ये दोन तास ऑनलाईन प्रशिक्षण आयोजित केले जाते. जिल्ह्यातील ज्या शिक्षक व साधन व्यक्ती यांनी आपल्या शाळेमध्ये व कार्यक्षेत्रात विद्यार्थ्यांमध्ये विशेष प्रगती साध्य केली आहे त्यांचे अनुभव कथन या प्रकल्पाचा महत्त्वाचा भाग आहे. आपले इतर प्रशिक्षण जसे की मोली प्रशिक्षण, विषयमित्र, सेल्फी विथ सक्सेस, वेध परिवारांचे प्रशिक्षण यांचा देखील या मिशनमध्ये सक्रिय वापर करण्यात आला आहे. पायाभूत क्षमतांच्या प्रगतीसाठी ही सर्वच प्रशिक्षणे आम्हाला एकत्रित वापरता आल्याने अधिक परिणाम साधता आले व शिक्षकांनाही या पद्धतींचा लगेच वापर करता आला. तसेच सर्व यंत्रणेला प्रेरित करून विद्यार्थ्यांच्या सहभागाने पुढे जाणे त्यामुळे शक्य झाले. सकारात्मक प्रोत्साहन निर्माण करण्यासाठी आम्ही VOPA संस्थेच्या मदतीने ज्या शाळांनी चांगली प्रगती केली आहे अशा शाळांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना वि-, विशेष कार्यक्रम आयोजित करून प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान केला आहे.
पाचव्या टप्प्यामध्ये मिशन दिशामधील सर्वात कळीचा मुद्दा म्हणजेच या मासिक मूल्यमापन चाचण्या व माहितीची विश्वासार्हता जपणे हा होय. यासाठी पर्यवेक्षकीय यंत्रणेला कार्यान्वित करण्यात आले. जिल्ह्यातील प्रत्येक शाळेला प्रत्येक महिन्यात प्रशासकीय यंत्रणेने किमान एकदा भेट दिली पाहिजे हे निर्देश देण्यात आले आणि या भेटीदरम्यान शाळेतील उपक्रम, मूल्यमापन याबद्दल परत पडताळा चाचणी घेणे घेणे शक्य झाले. विस्कूल ॲपमध्येच या भेटीच्या अहवालाचे देखील डिजिटायझेशन करण्यात आले. अशा सुमारे साडेआठ हजार शाळा भेटी जिल्ह्यात झाल्या आहेत आणि त्यांचा सविस्तर अहवाल सर्व प्रशासकीय यंत्रणेला त्वरित उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मिशन दिशा अंतर्गत पारंपरिक पद्धतींना बाजूला सारून तंत्रज्ञानाचा वापर केल्याने सुमारे तीन लाख शैक्षणिक तास वाचवण्यात आम्हाला यश आले आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आलेख तयार झालेला आहे. त्यांच्या क्षमता व पातळीनुसार वैयक्तिक गुणवत्ता विकास आराखडा देखील तयार करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पर्यावरणाचा विचार केला तर तंत्रज्ञानामुळे हजारो किलो कागद व प्रवासाच्या इंधनाची बचत झालेली आहे. ही सर्व प्रशासकीय यंत्रणा डेटा वापरणे, ग्राफ वापरणे, विश्लेषण करणे इत्यादी बाबतीत प्रशिक्षित देखील झालेली आहे. या मिशनच्या पुढच्या टप्प्यात ए आयचा वापर करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी वोपाने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पायाभूत वाचनाच्या मूल्यमापनाची अधिक प्रगत प्रणाली विकसित केलेली आहे, ज्यामध्ये शिक्षकांचे कार्य अजून सोपे झाले आहे व कार्यक्रमाची विश्वासार्हता व परिणामकारकता ही देखील अनेक पटीने वाढली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या वाचन कौशल्याची ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेकडून आपोआप विश्लेषण करण्यात येते व विद्यार्थ्यांच्या नेमक्या अडचणी ओळखून त्यानुसार शिक्षक व पालकांना सरावासाठी, अध्ययनासाठी नेमकी मदत उपलब्ध करून दिली जाते. मिशन निपुण भारत अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान विकसित करणे ही एक सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया गतिमान करण्यासाठी यंत्रणेची क्षमता वाढवणे, व्यक्तिनिरपेक्ष प्रणाली विकसित करणे, शालेय व्यवस्थेच्या बलस्थानांचा आधार घेणे हे खूप महत्त्वपूर्ण आहे. या कार्यक्रमाचा आत्तापर्यंतचा प्रवास पाहता निपुण भारत घडविण्यासाठी तंत्रज्ञानाची कास धरून प्रत्येक विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार व आवश्यकतेनुसार पर्सनलाइज लर्निंग इनपुट दिल्यास व त्याचे सातत्यपूर्ण मूल्यमापन केल्यास नक्कीच लक्षणीय प्रगती साधता येईल असा आम्हाला विश्वास वाटतो.